परळी येथील चोखामेळा सामुदायिक शेतीतील शेतकरी अनेक दिवसांच्या मागणीनंतर शेवटी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू केले ठिय्या आंदोलन. त्यांच्या नावे सात बारा फेरवडा अशी त्यांची मागणी. नमस्कार, आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह ट्वेंटी फोर. मी Balaji Jagatkar, news bureau chief, Beed येथून थेट लाईव्ह. चोखामेळा मागासवर्गीय सामुदायिक शेती शासनाने यांच्या नावे केली आहे, परंतु अनेक वर्षापासून ही सामुदायिक शेती कसल्याच कामाची नाही. कुठलेही शासकीय अनुदान, कुठलीही शासकीय योजना घ्यायची म्हटल्यानंतर वैयक्तिक नावावर सातबारा नाही. मग सातबारा फेर आमचा ओढा, इतरांचं जसं केलं तसं आमचंही नाव या शेती जमिनीला लावा, या मागणीसाठी सव्वीस शेतकरी व त्यांचे कुटुंबीय आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला व धरणे आंदोलनाला बसले आहेत. सातबारा नावावर असेल तर विहीर मिळते, सातबारा असेल तर शासनाच्या योजना मिळतात, सातबारा असेल तर शासनाचं अनुदान मिळतं, सातबारा असेल तर पीक विमा मिळतो. उपोषणाला बसलेले शेतकरी मुकिंद जगतकर ऐका काय म्हणतात.
साहेब, आमची बऱ्याच दिवसांना मागणी आहे की सातबारा आमच्या सरकारनं, शासनानं आम्हाला करून द्यावा लवकरात लवकर. आम्ही कित्येक वेळेस उपोषणाला बसलो, काहीही निर्णय झाला नाही ते. मग आम्ही किती दिवस असं बसायचं? काही आमचे शेजारी आहेत लमाण्याचे, त्यांच्या सातबारा झाल्या, पालीच्या सातबारा झाल्या, अनेक काही ठिकाणच्या झाल्या, मग आमच्या का झाल्या नाहीत आणि का केल्या नाहीत? सोमनवाडीच्या झाल्या सातबारा, मग आमच्या का नाहीत? आम्ही शेवटची भूमिका घेतली आता.
आता काय इशारा देतात सरकार?
सरकारला एकच इशाराला, जोपर्यंत आम्हाला न्याय देत नाहीत, सातबारा आम्हाला देत नाहीत, तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
मी सरकारला म्हणालात की आम्हाला ते नावानं शेत द्या, आम्ही करून खातात. आतापर्यंत तसंच हे केलं, पावसानं साथ दिली नाही. आमचे नवरे असे उपोषणाला बसून मरून गेले. आम्ही काय खावं?
आता सरकार दरबारी काय मागणी?
हा, आता काय शेत आमच्या नावानं व्हावं.
मागणी काय आहे?
सरकारचं आम्हाला अनुदान काहीच भेटत नाही. आमच्या आजूबाजूला खेडे आहे ते त्याच्या नावानं झाली जमीन, आम्ही तसंच बसलात आणि झालेली नाही. ते तरी लेकरं खरडून मरडून खाते ना, आमचं करून तिसरी पिढी हे, आमचे तर वय होऊन गेलं, आता आम्ही काय खावं? नवरे मरून गेले असे हे बसून. हां,
नाव सांगा.
शांताबाई सखाराम जगतकर, परळी.
ची मागणी अशी आहे की चोखामेळा सामुदायिक सहकारी शेती संस्था मर्यादित परळी वैजनाथ या संस्थेला गव्हर्नमेंटने एकोणीसशे बासष्टमध्ये भूमिहीनांना, मागासवर्गीयांना एक दान दान म्हणून जमीन वाटप केलेली आहे. जमीन अ, दोन सर्वे नंबरमध्ये आहे, अ, तीनशे दहा एकर सात गुंठे आणि आम्ही ती वैध करीत आहोत. सव्वीस सभासद आहेत त्याच्यामध्ये आणि सव्वीस सभासदांनी एकोणीसशे नव्वदमध्ये संस्था ही बरखास्त केलेली आहे आणि बरखास्त केल्याच्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये स संस्थे संस्थेच्या सभासदांनी जिल्हाधिकारी कार्यालय व तहसील कार्यालय परळी यांना वेळोवेळी निवेदन देऊन कार्यालयामध्ये दाखल करून अशी ही कुठलीही आतापर्यंत दखल घेतलेली नाही. म्हणून आम्ही या कार्यामध्ये तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी उपोषणात आंदोलनात बसलेलो आहोत. तर जोपर्यंत आमची मागणी ही मान्य होत नाही.
काय मागणी आहे?
मागणी आहे की आमची अ, जमिनीला अ, श- जम श- फेरफार करण्याबाबत अशी मागणी आहे, फेर घेण्यात यावा.
नाव सांगा.
जोपर्यंत हां जोपर्यंत आमची ही मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उठणार नाहोत, हे स्पष्ट आहे, जाहीर आहे.
नाव सांगा.
ब्रिजेश जगतकर.